शेतकऱ्याचं आयुष्य आहे हो दिवाळीचा काय विषय आहे अरे आमचे फडणवीस साहेब म्हणत होते का आम्ही एक पाच सात हजार रुपये देणार आहोत मला फडणवीस साहेबांना प्रश्न विचारायचा आहे का पाच सात हजारात दिवाळी कशी चांगली होईल त्यांना रब्बीचं पेरणीची व्यवस्था करावी का ते शेत चांगलं करायचं काय केलं पाहिजे तुमची दिवाळी दोन लाख रुपये फटाके फोडून चांगली आहे आणि शेतकऱ्याची दिवाळी बाजारात चांगली होईल थोडी थोडी वाटली पाहिजे लाज असेल तर म्हणजे ते असली तर वाटल दुसरी गोष्ट अजूनही सोयाबीनचे खरेदी केंद्र सुरू केले नाही उद्या महाराष्ट्रात कुठंच नाही एम पी सुरू झाले बाजून एमपी सुरू झाले छत्तीसगड मध्ये सुरू झाले महाराष्ट्रात का नाही पण केंद्रानं जर एम पी ते खरेदी केंद्र सुरू होते न सुरू झाल्यामध्ये तीन हजारांना भावानं कमी भावानं सोयाबीन द्यायला होणार शेतकरी काही कोणाला त्याची नाही राहिली नाही आमदार खासदार पालकमंत्री कलेक्टर मस्त आयुष्य सुरू आहे सुट्ट्या काढून पळाले सारे सगळे दिवाळीच्या एका जिल्ह्यात खरेदी केंद्र सुरू न झाल्यामुळं पाचशे रुपये क्विंटल सोयाबीन विकावं लागतं एवढी वाईट व्यवस्था आहे कधी सुरू करणार आहे कापसाची खरेदी कधी सुरू करणार आहे सोयाबीनची पंजाबमध्ये पंजाबच्या शेतकरी तिथे नव्वद टक्के त्यांचा शेतीमाल खरेदी होतं आम्ही भावात आमचा सहा टक्के होत नाही आणि आम्ही म्हणून त्याच्यामुळे सांगतोय दिवाळीच्या जास्तीत जास्त एकवीस बावीस पर्यंत जर खरेदी केंद्र सुरू केले नाही तर कलेक्टरच्या कार्यालयात नाही तर पालकमंत्र्यांच्या कार्यालयात धिंगाणा केल्याशिवाय राहणार तोंड फळून टाकू त्या ऑफिस आम्ही त्यांच्या गाड्या फोडू पालकमंत्र्यांचे का खरेदी केंद्र सुरू करत नाही तुमच्यामुळे किती मरते शेतकरी तुमचे पैसे चालले राज्याचे केंद्र पैसा आपला हिस्सा टाकतं आणि तुम्ही खरेदी करायची व्यवस्था केली नाही म्हणून आमच्या शेतकऱ्या म्हणायचं तीन हजार रुपये क्विंटल सोयाबीन हो कसं काय विकू शकतं कसे पैसे भेटू शकतात या सगळ्या शेतकऱ्याला मारण्याची व्यवस्था हो केली आहे फक्त तलवार चालूली दिसत नाही पण तलवारीपेक्षा धारदार शस्त्र सरकार चालवत आहे त्यात कसं आहे एकदा सांगायला पाहिजे होतं मी आम्ही आठच हजार देऊ शकतो पण बनवा बनवीचे एवढी आहे तीस हजार कोटीचं पॅकेज जाहीर करतं दहा हजार कोटी तुम्ही रस्त्यासाठी खर्च करता ते रेग्युलरच आहे एमआरजीन्स मधून तुम्ही किती खर्च करताय पीक विम्यातून किती पैसे येत आहे प्रत्यक्षात सहा सात हजार कोटीच्या वरते सरकार देत नाही आहे तुम्ही सांगा पंजाबच्या सरकारनं पन्नास हजार परे हेक्टरले दिले आणि साठ हजार कोटीची तरतूद बजेटमध्ये केली स्वतःच्या बजेटमध्ये साठ हजार कोटीची त्यांनी कितीची तरतूद केली हा सगळा धंदा सुरू केलेला आहे आणि मग शेतकऱ्याला मूर्खात काढत सांग पडून साहेब ते शिंदे साहेब असू दे का तुमचे अजित पवार असू दे तुम्हाला भोगाव लागत तोड फुडन तुमच्या ढोंगणाला कर्जमाफी आहे दिव्यांगांच्या मागण्या मेंढपाळांच्या आहे मच्छीमारांच्या आहे हमी भावाच्या संदर्भातली आहे वीस टक्के देतो म्हणे देवा भाऊ नरेंद्र भाऊ सोयाबीनला सहा हजार देऊ म्हणे बोलायच तयार नाही कर्जमाफी योग्य वेळी आणि हमी भाव योग्य वेळी आता पीक निघून निघाल्यानंतर हमी भाव देणार तुम्ही हमी भावाच्या वीस टक्के बोनस देतो म्हणून सांगितलं होतं यांनी निवडणुकीत वीस टक्के बोनस तर सोडा पाचशे न सोया पी लागतो इतकी वाईट अवस्था आहे